नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? I hope सगळे मजेत असाल. तर आज मी तुम्हाला अगदी बाहेरून दाखवते आहे. तर हे आहे आमचं सफाळे गाव आणि आज आहे saphale गावची यात्रा. तर तुम्ही पाहू शकता यात्रा किती छान भरली आहे. सगळीकडे जे स्टॉल स्टॉल्स दिसत आहेत. तर आमची पण आम्ही जस्ट पालघरवरून सफाळ्याला आलो आणि म्हटलं चला यात्रा इथूनच सुरू करूयात व्हिडिओला. तर ही बघा यात्रा किती छान भरली आहे. यावेळेस खूप जास्त यात्रा भरलेली दिसते, नाही तर दरवेळेस एवढी फार काही भरत नाही, पण यावेळेस खूप छान भरले आहेत. भरपूर स्टॉल्स आले होते, खेळणी आली होती लहान पोरांसाठी, मोठ्यांसाठी सुद्धा ज्वेलरीपासून अगदी घरगुती सामानांपासून सगळं काही आलं होतं आणि खूप छान भरली होती यात्रा. आणि ही यात्रा कुर्लाई मातेची असते, ग्रामस ग्राम ग्रामस्थ देवी आहे ही. तर मंदिरही तुम्हाला मी दाखवते, खूप छान मंदिर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे हे कुर्लाई मातेचं. तर पाहू शकता तुम्ही मंदिर खूप छान आहे मंदिर. आणि मंदिर मी आतून पण तुम्हाला दाखवणार थोड्याच वेळात, जेव्हा मी दर्शनासाठी येईन इथे. तर चला.
चल ये, ए इथे चल.
प्रसाद घेतल्यावर बाहेर.
कशात कशात बसणार आहे तू? कशातच नाही बसायचं ना आपण?
आता मी
आकाश पाळण्यात बसणार आणि ब्रेक डान्स.
हा
पण तू तर घाबरतो ना.
आणि ते जमलं काय असतं ते हा ट्रम्पोलिन मध्ये आता
ट्रॉम्पोलिन आता नाही बाबू, ट्रॉम्पोलिन मध्ये रात्री रात्री.
आता
आणि ते ड्रॅगनचं पण आलंय बघ.
हा माहिती मी अगदी बसते.
आणि छोटी बोट पण आहे ही बघ. हा आहे बघ छोटी बोट. भरपूर गेम्स आलेत रे यावेळेस ना.
आता मी काय करू?
तर हे कुर्लाई मातेचं मंदिर आहे आणि आम्ही दर्शनासाठी आलो होतो. प्रचंड गर्दी होती, तुम्ही पाहू शकता गाभाऱ्यामध्ये केवढी गर्दी दिसते आहे आणि खूप मोठी लाईन होती, बाहेरपर्यंत अगदी लाईन होती मंदिराच्या. आणि आम्ही पण दर्शन वगैरे घेतलं, ओटी वगैरे भरली देवीची आणि बघू शकता किती सुंदर सजवलं आहे देव मंदिराला. इथे रियांश प्रसाद घेतोय, त्याला खूप जास्त आवडतात बुंदी, शेव बुंदी. सो त्याने भरपूर मूठ भरून प्रसाद खाल्ला मस्त. आणि तुम्ही तुम्हाला आता मी बाहेरून दाखवते मंदिर, हे बघा. आणि लाईन बघा केवढी आहे मंदिरासाठी. दुपारचे दोन अडीच वाजले होते तरीसुद्धा एवढी गर्दी होती मंदिरात.
आणि रात्री शक्यतो दर्शनासाठी खूप जास्त गर्दी नसते, पण दिवसा खूप असते. सकाळी स सगळे येऊन दर्शन वगैरे करून जातात. खूप लांब लांबून लोकं येतात दर्शनासाठी. आणि मी ओटी वगैरे भरली तर त्यांनी मला असं छान गजरा दिला होता आणि एक बनाना दिलं होतं. आणि लाईन बघू शकता अजून पण केवढी आहे. जवळजवळ एक ते दीड तास आम्ही मंदिरामध्ये होतो. अर्धा तास तरी मला लाईनमध्ये उभं राहावं लागलं. तर आता दर्शन झालं, आता घरी निघतोय आम्ही.
तर पाहू शकता इथे डाळ झाली आहे बनवून मस्त. त्यानंतर चपात्या रेडी आहेत, फिश फ्राय, सुरमई फ्राय ही. त्यानंतर इथे मस्त मटण आहे, आगरी स्टाईल मटण, एकदम यम्मी दिसतंय, कधी खाईन असं झालेलं आहे. त्यानंतर इथे व्हेज भाजी आहे. व्हेजचा एकच मेंबर, त्याच्यामुळे भाजी एकदम थोडी आहे. आणि आता मी इथे राईस लावणार आहे ह्याच्यात.
तर जेवणाचे तर मेनू तुम्ही पाहिले. त्यानंतर बत्ती वगैरे करून घेतली. संध्याकाळची वेळ झाली होती आणि आमच्याकडे मी मम्मी पप्पांना वगैरे माझ्या भावाला वहिनीला वगैरे जेवायला बोलवलं होतं. आणि हे जे घर आहे माझ्या सासरचं आहे घर सफाळ्यातलं. तर आम्ही सगळ्यांना इथे जेवण वगैरे वाढलं. मस्त जेवणाचं आस्वाद घेत होते सगळे आणि जेवण पण खूप छान झालं होतं आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं. त्यानंतर मग जेवून वगैरे आम्ही सगळ्यांनी तयारी वगैरे केली. आम्हाला यात्रेत फिरायला जायचं होतं आणि यात्रेची मज्जा, आपल्या गावच्या यात्रेची मज्जा काही वेगळीच असते ना. आणि लहान पोरांसाठी आम्ही खरं तर खूप एक्सायटेड होतो त्यांना सगळ्या पाळण्यांमध्ये वगैरे बसवण्यासाठी. त्यामुळे इथे माझी नणंद पण तिच्या मुलीला वगैरे घेऊन आली होती आणि रियांश पण होता. तर म्हटलं दोघांना छान आपण फिरवू यात्रेमध्ये, मस्त पाळण्यात वगैरे बसवूयात, काय हवं ते त्यांना घेऊन देऊयात. इथे आमचं जेवण वगैरे सगळं उरकत होतं आणि त्यानंतर मग रेडी झालो आणि मग यात्रेत जायला निघालो. तर तुम्हाला तसं दाखवते. तर इथे रियांश आणि पप्पा बोटीमध्ये बसले होते आणि आम्ही काही कोणी बसलो नाही, त्या दोघांना बसवलं. आणि तुम्ही बाहेर बघू शकता गर्दी किती आहे, प्रचंड गर्दी होती. कारण एकच दिवस यात्रा असते त्यामुळे भरपूर गर्दी असते. लांबून लांबून लोकं येतात त्यामुळे ग प्रचंड गर्दी होते. गावातलीच पब्लिक इतकी इतकी आहे आणि त्यातून बाहेरची पण लोकं येतात, त्यामुळे खूप जास्त गर्दी होते यात्रेला. आणि खूप छान पण असते. आणि यावेळेस खूप जास्त पाणी वगैरे आलेले असल्यामुळे जास्त गर्दी झाली होती.
तर इथे पहा, भरत आहेत ना ऑमलेट काढत आहेत, कारण पप्पांनी स्टॉल लावलं होतं. पप्पांचं दुकान आहे आमच्या वडापावचं वगैरे. तर पप्पांनी आहे ना ऑमलेट भुर्जी पाव वगैरे असं पण काही ठेवलं होतं आयटम. तर आई आणि भरत त्याला त्यांना मदतीला होते तिथे. तर भरत पण आहेत ना थोड्या वेळ गर्दी झाली होती खूप, त्यामुळे ऑमलेट काढायला थांबले होते आईंच्या मदतीसाठी. तर म्हटलं चला एक छोटीशी क्लिप घेऊयात भरतची सुद्धा, एक आठवण राहते ती. आणि बघू शकता हे कमान आहे ही सफाळे गावाची, इथेच बरोबर पप्पांचं दुकान असतं. आणि यात्रा पण खूप सुंदर भरली होती आणि खूप गर्दी होती वडापावच्या स्टॉलवरती सुद्धा, ऑमलेट भुर्जी आणि ऑमलेट फ्राय वगैरे खाण्यासाठी. तर अशा प्रकारे आमची सफाळे गावची यात्रा असते. आणि आत्ता वाजले होते रात्रीचे दीड आणि तरी पाहू शकता तुम्ही प्रचंड गर्दी आहे. आणि यम्मी असं ऑमलेट भरत इथे काढत आहेत. तर मंडळी आज आहे नेक्स्ट डे मॉर्निंग आणि मी सकाळी लवकर उठले होते. सगळे आई पप्पा आणि भरत सकाळी पहाटे आले, म्हणजे पाच साडेपाच सहा वाजता, त्यामुळे ते झोपले होते. आणि मी इथे मस्त ह्या पोपटचं व्हिडिओ शूट करत होते. आमच्या घरात पप्पांनी पोपट आणलेले आहेत, तीन चार होते पण त्यातला एक उडून गेला आणि आता तीन राहिलेले आहेत. त्यांचं मस्त विटू विटू चाललं होतं, म्हटलं चला ह्यांची छान व्हिडिओ क्लिप काढूयात. आणि बघा किती छान आहेत हे, खूप मस्त. एक अजून ग्रीन कलरचा होता पण तो उडून गेला आणि आता हे तीनच राहिलेले आहेत. तर पाहू शकता किती छान दिसत आहेत. त्यानंतर मग भर रियांशने यात्रेमधून घेतली होती खेळणी, तर हे तुम्हाला इथे त्याने दाखवली आहे बघा.
या बोटला काय बोलतात रे?
मला काय माहित.
नो आयडिया, माहित नाही तुला?
हा. नाही.
थांब, ते भिजवू नको रियांश.
तर म्हणजे अशी होती आमच्या सफाळे गावची यात्रा. त्यानंतर मग आम्ही आलो घरी पालघरला मम्मीकडे, थोडं काम असल्यामुळे रिटर्न आलो आम्ही. आणि इथे रियान सगळी खेळणी दाखवत आहे यात्रेत घेतलेली मामाला, आणि मी ती नाश्ता करून घेत आहे. तर चला मंडळी, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.